सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील काठे गल्लीतील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर दगडफेक झालेली होती. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जखमी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांची चौकशी केलेली आहे. तसेच आमदार देवयानी फरांदे यांनी देखील जखमी पोलिसांची भेट घेत पोलिसांची चौकशी केलेली आहे. नाशिकातील काठे गल्ली परिसरात अनधिकृत दर्गा काढण्याचं काम मंगळवारी 15 एप्रिल रोजी मध्यरात्रीपासून सुरू झालं. मुस्लिम धर्मगुरू आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्तपणे मध्यरात्रीच्या सुमारास कारवाईला सुरुवात झाली. प्रशासनाच्या कारवाईबाबतीत चर्चा सुरू झाल्यानंतर संतप्त जमाव काठेगल्लीच्या दिशेनं चालून आला होता. या जमावानं पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि पोलीस वाहनांच्या दिशेनं अचानक दगडफेक सुरू केली. यामध्ये पोलीस पथकातील अधिकारी आणि पोलीस कर्मचारी जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आमदार देवयानी फरांदे यांनी जखमींची भेट घेऊन त्यांची चौकशी केलेली आहे.
जवळपास 21 कर्मचारी आत्ता ॲडमिट आहेत. त्यातले एक ACP आहे, 3 PI आहेत आणि 17 कॉन्स्टेबल. काहींना गंभीर दुखापत झालेली आहे, डोक्यामध्ये दुखापत झालेली आहे. त्याच्यानंतर काहींना फ्रॅक्चर देखील असू शकते आणि मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झालेले. डॉक्टरांशी देखील चर्चा केलेली आहे. सर्व पद्धतीचे उपचार त्यांच्यावरती चालू आहेत. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस कर्मचारी जखमी जाणं ही खूपच जखमी होणं ही दुर्दैवी घटना या विषयामध्ये घडलेली आहे.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे. सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत? काय?
एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
दरम्यान आज संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून तणावपूर्ण शांतता काठेगल्ली परिसरात आहे. पोलिसांची मोठी कुमक या ठिकाणी तैनात करण्यात आलेली असून नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांकडून केले जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.